नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी महिनाभर टिकणारा कुरकुरीत, खमंग आणि अगदी चटकदार असा एक पदार्थ पाहणार आहोत. चला तर मग ह्या मस्त अशा टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि जवळजवळ 15 ते 20 अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे आपल्याला मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं आहे. वाटताना यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, कोरडंच मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जाडसर आपलं वाटण तयार होतं. आता एका मोठ्या परातीमध्ये एक मोठा बाउल भरून गव्हाचं पीठ घ्यायचं. हे पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. यामध्ये वाटलेलं मिश्रण टाकायचं. त्यानंतर एक छोटा चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला अजून खमंगपणा येण्यासाठी यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून भाजलेले तीळ टाकून घ्यायचे. आता इथं मी कस्तुरी मेथी वापरलेली आहे, यामुळं अजून हा पदार्थ अगदी छान असा खमंग लागतो. इथं 2 टेबलस्पून कस्तुरी मेथी टाकून घेतली आणि एक पळीभर गरम तेल केलं आणि ते यामध्ये ओतून घ्यायचं. त्यामुळे हा जो पदार्थ आहे तो छान असा क्रिस्पी होतो, क्रंची होतो. आता तेल गरम आहे तोपर्यंत थोडंसं चमच्यानं मिक्स करायचं आणि थोडंसं कोमटसर झालं की हे जे तेल आहे ते हाताच्या साह्यानं सर्व पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. म्हणजे जो हा पदार्थ आहे तो छान असा कुरकुरीत बनला जातो. आता पाण्याच्या साह्यानं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. आपण पोळ्यांसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ घट्टसर छान असं मळून तयार झालेलं आहे. यावर थोडंसं तेल लावायचं आणि छान हे पीठ छान एकजीव करून ठेवायचं. आता हा जो पदार्थ आहे तो छान असा क्रिस्पी होतो, कुरकुरीत होतो. अगदी महिनाभर आरामात डब्यामध्ये ठेवला तर छान असा कुरकुरीत राहतो. त्यामुळे आपण हा पदार्थ करून मुलांसाठी ठेवू शकतो. आता या मिश्रणाचा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि कोरड्याच गव्हाच्या पिठाच्या साह्यानं आपल्याला या गोळ्याची छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आपण पोळ्या करतो त्यापेक्षा पातळसर अशी ही पोळी लाटायची आहे. जितकं शक्य आहे तेवढं आपण हे पातळसर लाटायचं. म्हणजे जेवढा हा पदार्थ पातळसर होईल तेवढा तो जास्त कुरकुरीत होतो आणि खाताना अजूनच छान असा क्रिस्पी लागतो. त्यामुळं अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे पातळसर अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छोटासा गोळा घेतला होता आणि पोळपाटभर याची अशी छान पातळसर पोळी लाटून झालेली आहे. आता पोळी लाटून झालेली आहे, यावरती आपण आता कट मारून घेणार आहोत. चाकूच्या साह्याने तुम्ही हे कापून घेऊ शकता किंवा असं पद्धतीने पिझ्झा कटर असेल तर असे उभे याला कट मारून घ्यायचे. म्हणजे आपण अशा उभ्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. म्हणजे जसं फिंगर चिप्स असतात त्याचप्रमाणे आपण तेवढ्या साईजचे, म्हणजे आपण चहाबरोबरही हा पदार्थ खाऊ शकतो किंवा नुसताही असा हातातमध्ये घेऊन हा पदार्थ अगदी छान असा चवीला लागतो. अशा पद्धतीने हा कापून घेतला की उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीने उलटायचं आणि गरम गरम तेलामध्ये असं सोडून घ्यायचं. एक एक टाकण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे अशा पद्धतीने उलटण्यावर व्यवस्थित हा घ्यायचा आणि अशा पद्धतीने तेलामध्ये टाकायचं. अगदी तेल कडकडीत गरम हवं आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि अगदी गरम तेलावरती मस्त हा कुरकुरीत पदार्थ छान असा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा. खूप जास्त पातळ लाटल्यामुळे हा पटकन तळला जातो आणि मग अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा आणि गरम गरम काढल्यानंतर यावरती चटकदारपणा येण्यासाठीच आपण यावरती थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहोत. तुम्हाला जर तिखट पदार्थ नको असेल तर फक्त तुम्ही चाट मसाला टाकू शकता. मात्र अगदी तिखट चमचमीत छान टेस्टी लागण्यासाठी इथं लाल मिरची पावडर आणि चाट मसाला टाकलेला आहे आणि व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचं. अगदी छान वरती याला कोटिंग येतं आणि खाताना अगदी छान हा खमंग लागतो. त्यामुळे हा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.